मोहोळ तालुक्यातील चिंचोली काटी इथं 7,000 रुपयांची लाच घेताना ग्रामसेवक, शिपाई तसंच एका खासगी इसमास रंगेहात पकडण्यात आलं.
तक्रारदारानं घर बांधकामासाठी खाजगी फायनान्सकडून कर्ज मिळण्यासाठी अर्ज केला होता. हे कर्ज मंजूर होण्यासाठी ग्रामपंचायतीचं गावठाण प्रमाणपत्र आवश्यक असल्यानं तक्रारदारानं चिंचोली ग्रामपंचायतीतील ग्रामसेवक संतोष कुमार नागनाथ वाघ वय 37 याची भेट घेतली असता त्यानं गावठाण प्रमाणपत्र देण्यासाठी 10,000 रुपये लाचेची मागणी केली होती. याबाबत तक्रारदारानं अँटी करप्शन ब्युरो कार्यालय सोलापूर इथं तक्रार दाखल केली. त्या अनुषंगानं आरोपी संतोष कुमार नागनाथ वाघ यानं ग्रामपंचायतीचा कंत्राटी शिपाई कर्मचारी परशुराम रवींद्र पाटोळे वय 35 याला भेटायला सांगितलं. त्याप्रमाणे तक्रारदारानं परशुराम पाटोळे याची पंचासमक्ष भेट घेतली असता त्यानं ग्रामसेवक संतोष कुमार वाघ याच्या वतीनं 7,000 रुपये लाचेची मागणी केली. त्यानुसार ग्रामसेवक संतोष कुमार वाघ याच्या सांगण्यावरून खाजगी इसम सुधीर लांडगे वय 48 राहणार सावळेश्वर तालुका मोहोळ यानं ही 7,000 रुपये लाचेची रक्कम स्वीकारून संतोष कुमार वाघ याच्याकडे दिली. याबाबत मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कामगिरी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणेचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे खराडे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूरचे पोलीस उपाधीक्षक गणेश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Shirish Kumar Sonawane, Shriram Ghuge, Pramod Pakale, police constable Hatkhile, Raju Pawar, चालक राहुल गायकवाड यांनी बजावली.